दिन आहे ज्याने तुम्हा आम्हाच्या रक्तामध्ये शिवसेनेचं स्फुल्लिंग चेतवलं, असे हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून आजच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले या जुन्नर तालुक्याचं भूषण, या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये मोठी ओळख करून देणार आहे तुम्हा आम्हा सर्वांचे आमदार म्हटलं की दुरावा होतो, परंतु आपला माणूस म्हटलं की आपलं पण वाटतं, असा आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य तालुका प्रमुख भाऊभाऊ पाटे, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सन्मान्य संगीताताई वाघ, युवा सेनेचे सन्मान्य जिल्हा प्रमुख सचिनजी भगत सचिनजी घोलप, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मान्यवर सगळ्यांची मनपूर्वक माफी मागतो आणि बहुसंख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या जिजाऊ मातांनो, भगिनींनो, बंधूंनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी परत स्वागत करतो. आज शिवसेनेचा मेळावा ज्या ठिकाणी होतोय तो भाग म्हणजे सावरगाव कुसूर मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये हा मेळावा होत असताना आमच्यासारख्या जुन्या शिवसैनिकांना जुन्या आठवण आल्याशिवाय राहत. या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना आली कशी, शिवसेना आणली कुठून, शिवसेना रुजली कशी, शिवसेना वाढली कशी, हे तुम्हाला समोर सांगण्यासाठी या ठिकाणी दोन मिनिटं आहे. या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना येत असताना आजही आठवण होती माझे कामगार मंत्री नारायणगावचे सुपुत्र तुम्हाला सर्वांचं आदर्श मान्य साबीरभाई शेख यांची, त्यांच्या माध्यमातून शिवसेना या ठिकाणी आली. परंतु आपलं सावरगाव, येणेर, आमचा आळेफाटा असेल, सगळ्या भागामध्ये शिवसेना वाढवायचं खऱ्या अर्थाने काम केलं असेल तर मुंबई रहिवासी संघटनेचे तत्कालीन सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय मधुकरराव काशीद साहेबांनी त्या ठिकाणी केलं. प्रत्येक गावामध्ये त्या मुंबईवरून यायचे, प्रत्येक गावागावामध्ये फिरून संघटना वाढवायचं काम काशीद साहेबांनी या ठिकाणी केलं आणि त्याचं फळ आज या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांना दिसत आहे. त्या निमित्ताने त्यांच्या विनम्र सूचनेला अभिवादन करतो. दुसरा आमचा मित्र, माझे समकालीन, या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद ओळख कोणी जर करून दिली असेल या मतदारसंघामध्ये त्यावेळेला सत्त्याण्णवचा काळ, त्यावेळेला पक्ष शिवसेना या स्वरूपामध्ये जिल्हा परिषद फारशी लढत नसायचा, पण त्यावेळेला या भागाचे पहिले जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय रामदास चव्हाण यांची आठवण काढण्याशिवाय आज मला राहत. प्रथम शिवसेना सदस्य धनुष्य बाणावरती निवडून आलेले पहिले या भागाचे शिवसेनेचे सदस्य असतील तर रामदास चव्हाण या ठिकाणी होते, त्यांना या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी सन्माननीय आपले जिल्हा प्रमुख देवीदासजी दरेकर साहेब येत आहेत, त्यांना या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी स्वागत.
आज या ठिकाणी त्यांच्या आठवण या ठिकाणी असा मतदारसंघ शिवसेना उभे राहत असताना माननीय शरददादा सोनवणेच्या माध्यमातून या तालुक्याला एक चांगल्या पद्धतीने दिशा देणारा शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख त्यावेळेला उपजिल्हा प्रमुख म्हणून शरददादांनी या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेचं बांधणी करण्याचं काम तळागाळामधून केलं आणि चौदा साली दादा आमदार झाले. आत्ताही दादा आमदार झाले. आता कुणीतरी सांगितलं फक्त लाडक्या बहिणीच्या बाबतीत स्वतः तुम्ही सांगितलं, परंतु महाराष्ट्राची क्रांती एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री असताना लाडक्या बहिणी ज्या पद्धतीने पाठीशी उभ्या राहिल्या त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं हे आपल्या या ठिकाणी सांगतो. बिहारमध्ये तेच झालं आणि दादा आज चुणूक दिसते या मतदारसंघामध्ये सुद्धा या सगळ्या लाडक्या बहिणी संतोष शेठच्या पाठी ठामपणे उभं राहतील या ठिकाणी गर्वाने सांगतो. दादांनी किती काम केलं या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती. आता बाबूभाईंनी एकनाथभाई शिंदेचं एक उदाहरण या ठिकाणी दिलं. जम्मू काश्मीरमध्ये ज्यावेळेला दुर्घटना घडली, जाणारे पहिले एकनाथभाई शिंदे होते, आपल्या तुम्हाला आम्हा सर्वांचं दैवत होतं. आत्ताचा पिंपरखेड मधला किस्सा आंबेगाव तालुक्यातला, ज्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्या लहान मुलाचा मृत्यू झाला, प्रोटोकॉल सोडला, मुख्यमंत्री होतो उपमुख्यमंत्री आहे हा विषय सोडून दिला एकनाथभाईंनी. दोन किलोमीटर कच्च्या रस्त्याने चालत जाऊन त्या घरामध्ये गेले आणि त्या घरामध्ये खऱ्या अर्थाने आधार देण्याचं काम एकनाथभाई शिंदेंनी केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांचं पाईक असल्याचा अभिमान तुम्हाला सर्वांना. त्यांचा आदर्श घेऊन त्यांचा वसार घेऊन आज शरददादा काम करतात. शरदाचं काम तुम्हाला मी सांगावं एवढं छोटं नाही. तुमच्या आपल्या सर्वांच्या घरातला माणूस म्हणून शरददादा आज या तालुक्यामध्ये कार्यरत आहे. कोणत्या प्रसंगामध्ये शरददादा आलेले आहेत, या तालुक्यामध्ये कोणती घडलेली घटना आहे का त्याच्यामध्ये शरददादा आलेले नाहीत, तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये कुठे शरददादा आलेले आहेत, असं एकही प्रसंग कोणत्याही गावातल्या कोणत्याही घरावरती कुठल्याही प्रसंगाला शरददादा घरचा माणूस म्हणून त्या ठिकाणी आग्रह करत. बरं, नुसतं याने तुमचं समाधान करण्यासाठी येतात का? तालुक्याचा एक विधायक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पहिला जुन्नर महाराष्ट्रातला पर्यटन तालुका करायचं काम खऱ्या अर्थाने शरददादांनी केलं. बिबट सफारी अडकले असेल कोर्टाच्या कचड्यामध्ये, बिबट सफारी आणायचं काम केलं. नवे नवे तर तुमची आमची लहान लहान मुलं ज्यांना अंतराळाची ओळख तयार व्हावी, अंतराळ पाहायला मिळावं, अवकाशामध्ये काय आहे ते पाहायला मिळावं, म्हणून या अहमदाबाद सारख्या ठिकाणी आकाश संशोधन केंद्रामध्ये या जुन्नर तालुक्यातली मुलं पाठवायचं काम शरददादाच्या माध्यमातून झालं. अनेक विजन घेऊन शरददादा निघाले. ते विजन त्यावेळेला चालू करणं आपण शरददादांना निवडून दिलं ना, शरददादा त्या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच ते पूर्ण करणार. पण शरददादाकडे दूरदृष्टी आहे.
ती दूरदृष्टी अशा अर्थाने की कोणता माणूस कुठं निवडायचा, कुठं बसवायचा हे शरददादांना चांगलं माहिती असतं. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या भागातून एक माणूस त्यांनी निवडला आणि तो म्हणजे संतोष दादा चव्हाण. कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीला आम्ही सर्वजण बरोबर होतो. कृषी उत्पन्न बाजार समितीला शरद आमच्या संतोष दादा चव्हाण निवडून आले. आमच्यासारख्याला थोडा प्रश्न पडला की मुंबईमध्ये राहिलेला माणूस, फारसं शेती क्षेत्राची माहिती नाही, फार इकडे काही कांदा व्यापार, बटाटा, अमकं तमकं व्यापार आहे, परंतु फार असं माहिती असेल असं आम्हाला वाटलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सर्वांनी मिळून दादांना निवडून दिलं. म्हणलं कसं काम करतात पाहू, कसं काम करतात पाहू. परंतु खऱ्या अर्थाने भल्या भल्यांना पळती भुई सोडून ठेवायचं काम खऱ्या अर्थाने संतोष दादांनी या ठिकाणी केलं. प्रचंड भ्रष्टाचार उघड करायचं काम संतोष दादांनी निर्भीडपणे केलं आणि असा माणूस खऱ्या अर्थाने दादांनी आपल्यासाठी निवडला. बघताही तुमचं काम, तुमचं भाषण या ठिकाणी ऐकलं, मला काही आठवणी आल्या, दादांशी मी बोललो, शेअर केला. प्रसन्न दादांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काम होणार आहे, आता भाषण करत असताना बारकाईने त्यांचं भाषण आहे. या मतदारसंघाचे विजन, या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने त्यांचा विषय मांडला, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनींसाठी विषय मांडला. ज्या जुन्नर तालुक्यामध्ये, ज्या जुन्नर तालुक्याचं पाणी ज्या जिजाऊ मातेने शिवरायांना पाजलं, त्याच्या माध्यमातून शिवरायांनी अख्खा आपल्या समशेरीने या मोगलांना पाणी पाजलं, त्या जुन्नर तालुक्यातल्या माता या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी एक विजन या ठिकाणी आपल्या समोर मांडलं की या पद्धतीने काय करायचं. या ठिकाणी महिलांसाठी लघुउद्योग उभं करायचं, लघुउद्योग उभं करायचं, महिलांच्या हाताला काम द्यायचं. किती दिवस कांदे लावायचे आपण? आज बऱ्याच या ठिकाणी सांगितलं मागा कांदे लागवड, कांदे लागवड, पण मला असं वाटतं की आमच्या घरचे काय बाकीचे पाणी भरलं गेलं काय कळलं नाही, बाकीचे महिला भगिनी एवढं प्रमाण मोठ्या प्रमाणात उपस्थित या ठिकाणी आहेत. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी एक चांगला विचार, चांगला विचार हा दादांकडे की काय करायचं. महिला हे दिवसभर ऊन ताण सगळं सकाळपासून उठल्यापासून कष्ट, वाघाची भीती, सकाळी उठायचं, सकाळी गायचं मागे जायचं, संध्याकाळपर्यंत काम करायचं, गा शेतात काम करायचं, वाघाची भीती, सगळ्या गोष्टीमध्ये काय करायचं. माझ्या भगिनींचा उच्च स्तर वाढला पाहिजे, स्तर वाढला पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी आर्थिक साधनं तयार झाली पाहिजे, यासाठी त्यांच्याकडे एक विजन. आणि मला माहिती आहे, मला खात्री आहे की आदरणीय दादांच्या माध्यमातून संतोष दादा या ठिकाणी ते सगळे नक्कीच स्वप्न पूर्ण करतील. या मतदारसंघामध्ये अनेक असणारे प्रश्नांच्या बाबतीत नक्कीच ते चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती विचार विनिमय करतील आणि चांगल्या पद्धतीने मतदारसंघ हा बांधण्याचं काम ते करतील. अधिकचं काही बोलणार नाही, उशीर खूप झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या या निमित्ताने मनपूर्वक आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.